akluj येथे आखाड निमित्त लक्ष्मी यात्रा मोठ्या उत्साहात आजपासून सुरू झाली आहे. याला आखाड पाणी यात्रा असं देखील म्हटलं जातं. अकलूजच्या जोशी गल्लीत असणाऱ्या मंदिरातून लक्ष्मी देवीच्या मूर्तीची akluj शहरातून नीरा नदीकाठी स्नान घालण्यासाठी घेऊन जातात. यावेळी पंच कमिटीकडून अगोदरच आदल्या दिवशी नदीत देवमूर्ती लपवण्यात येते, तर दुसऱ्या दिवशी नीरा नदीच्या पाण्यात पोतराज देव शोधतात. मूर्तीला नीरा नदीच्या पाण्यात स्नान घालून akluj ग्रामप्रदक्षिणा सवाद्य मिरवणूक काढत ग्रामदैवतांना नैवेद्य दाखवत जोशी गल्लीत असणाऱ्या मूळ मंदिरात आणून पुन्हा बसवण्यात येते. या कार्यक्रमासाठी राज्यभरातून भक्त आणि भाविक उपस्थित राहतात. ही अनेक वर्षांची परंपरा असून यावेळी बकऱ्याची बळी देण्याची प्रथा आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आदल्या दिवशी देवी अशी पाण्याच्या डोहात लपवली जाते आणि त्याच्यानंतर लपवल्यानंतर पोतराजांनी त्याच्या आत्म ताकदीनं ती कुठं आहे लपली ती पकडायची आणि घेऊन यायची. त्यावेळेस काही बळी दिले जातात ज्यावेळेस देवी पाण्यातनं बाहेर येते. अशा पर्यायी लक्ष्मीची ती आख्यायिका आहे.
देवी लपवतात का?
हो, देवी लपवली जाते. ती काही ठराविकच लोकांना माहीत असते की ती कुठं आहे.
बर.
ठराविक लोकांना माहीत असते, ती लोक काही सांगत नाही. आणि पोतराजांनी त्यांच्या आकलनतेने, शक्तीने ती कुठं लपली ती शोधून काढायची. म्हणजे हा एक खेळ आहे, पुरातनपासून चालत आलाय. ते दैववाले लोक ते बरोबर शोधून काढतात.
आज तुम्ही हुडकून काढले.
तो मान ज्याला कुणाला जातो त्याला मानपान दिला जातो. काही 2-3 पोतराज ठराविक होते, त्यांनी ती शोधली आणि ती बाहेर काढली. अशी पंचक्रोशीतली कमीत कमी 25 ते 30 पोतराज येतात पंचक्रोशीत.
जेवण
जेवण मोठ्या प्रमाणात असते. जेवण बकरी एक 100 एक पूर्ण सर्वांना मांसाहार शाकाहार वेगवेगळ्या ठिकाणी चालू असतो. शाकाहार पलीकडच्या बाजूला आणि मांसाहार अलीकडच्या बाजूला.
किती लोक
सर्व साधारणतः आत्ताच सुरुवात झाली, पहिल्या पंक्ती उठल्या 250-300, आता एक 500-600 लोक झालेत. आणि याच्यानंतर संध्याकाळपर्यंत रात्री 2 वाजेपर्यंत जशी लोक येत राहतील तसं चालूच राहील.
5,000 लोक जेवतात.
हो हो, भरपूर.
किती बोकड होते?
100.
कोंबड्या?
250 ते 300.
आपण कुठून आलाय?
akluj. मी akluj.
धन्यवाद.
काय करायचं?
तुम्ही माहिती सांगा, आता बोला बोला.
आषाढ महिन्यामध्ये अकलाची काठी फिरल्यानंतर मंगळवारी जर एकादश आली तर बुधवारी कार्यक्रम असतो आणि बुधवारी एकादश आली तर मंगळवारी ठरलेला नियम आहे. आणि रूढी परंपरेनुसार देवदादाला नेला जातो. वाजत अकलाईला गावगाड्याला सर्व प्रदक्षिणा करून गावातल्या देवांना निवद नारळ करून सगळ्या देवांना पाणी घालून पुन्हा जागच्या जागेला मंदिरात देव आणून ठेवला जातो.
नीरा नदीत कुठं हे लपवलं?
कुठं पण पब्लिकच्या मनाचं काम आहे, कुठं ठेवायचं कुठं नाही, पण शनिघाटाला पूजा करायची आणि तिथनं सगळ्या नदीत देव हुडकायला जायचं.
नीरा नदीत तुम्ही देव
पब्लिक आधी नेऊन ठेवतं आणि पुन्हा ती देव पोतराजाने हुडकून काढायचा.
नेऊन ठेवायचा कोणाला मान वगैरे आहे का?
ती पंच कमिटी असते त्यांची, ते ठरवते.
ते देव कधी हुडकायचा म्हणजे?
देव सगळं गाव देव करून सुतारमेट, कुंभाराचा आवा, लवारगली ही सगळं आवा देव आवतत जाऊन ही सगळं मान मानतूक देऊन पुन्हा नदीला जाऊन ही कार्यक्रम केला जातो.
कुठून कुठून लोक आहेत सगळी?
लोक पुन्हा मुंबई, लातूर, हैदराबाद, उस्मानाबाद, कर्नाटक, गुलबर्गा, काशीगाव, पंढरपूर, बार्शी, सोलापूर, कोल्हापूर सगळीकडे येते.
महाप्रसाद असतो का?
हा, महाप्रसाद असतो.
गोडाचा म्हणजे तिखटाचा दोन्ही?
खर्च भाईभक्त काय देते, मी भिक्षा मागून करतो.
तुमचं नाव आहे?
परसुमाई जगवाले, अकलूज.